नमस्कार मंडळी, आज आहे बैलपोळा आणि त्या निमित्ताने आम्ही आज बैल सजवायला आलेलो आहे. हाय का रविराज, काय झालं रे? काय लागलं तुला? खुर्ची लागली? काय नाही काय नाही, जाऊन दे सर. अपघात लागली तर अपघात लागली बरं का.
हॅपी बुल ये बाबू पप्पा
ये रे बा- या इकडे काढून ते काय मा जमत नाही, काहीच नाही.
काहीच नाही करीत, काहीच नाही करीत ते, ते काहीच नाही करीत,
दम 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 सोड सोडा.
जाऊ शकते काय?
ते काहीच करीत नाही घरी.
ते काहीच नाही करीत विराज. अरे काहीच नाही करीत ते, ये बघ काहीच नाही करीत. अरे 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 पळालं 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 पळालं.
हाय, उभा करा आण बोला इकडे त्याला.
पप्पा घेऊ का? घेऊन जा ना. फक्त एकच होतं.
अरे ते बैलांचं आहे, बैलांचं आहे ते. बाबा काय म्हणते बघ, ये बाया कावड्या बघ, ये बाया, या या उचल, हा उचल.
कोणत्या? या पप्पा पप्पा
तुम्ही लांब व्हा बरं का, ते बैल आहे ना लाता बिता मारतील.
हो हो. ते मोटर मोठं आहे. पप्पा
आणा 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 इकडे घंटी बिंटी सगळं टाका त्यात.
घ्या. पप्पा हे पण घ्या. ओ आजीला पाणी आणा ना. अहो मोठी लागते. अहो मोठी लागते.
झाला रे तुमचा सजून?
नाही ना आम्हाला
आणि तुमचा कधी व्हायचा आता? पोळा संपले हो मग.
नाही. आता थोडं थोडं बाकी.
कलर तर लय भारी दिला रे तुम्ही.
जवळ वा, जवळ वा,
आवरा आवरा, चांगला सजवा त्याला,
जवळ वा ना तिथे. जवळ घ्या जवळ.
तुला तू इकडचं धर, मला तिकडचं धरून दे.
त्याला लाग.
ए वाला तू नको उतरू. लाला पे. अरे टाक ना. अरे फुगा बांध फुगा.
चांगला. जास्त डोळ्यात नका टाकू त्याच्या, डोळ्यात नका टाकू.
ओय अरे
फुगे बिगे लावा त्याला चांगली.
फुगा लाव ना.
फुगा.
फुगा लाव. फुगा लाव ना. कलर ए फुगा लाव. ए ते दाबा ना, ते दाबा दे इकडे माग. अरे फुगा, अरे फुगा लाव ना रे. मारले बाबा. ये बांध तू, ये बांध तू, ई इकडचं धर, इकडचं. इकडचं फुगा लाव. ये धर ना तू, मग सोड इकडे. सोडला, अरे सोडला. दे रे तू. इथं दे असं तू. अरे फुटला बांधता येणार नाही त्याला. ए बांधता नाही येणार रे. दे दाखव. चल चल. पडा. अ सायटी अरे चांगू तू. ए अरे चांगू काढ ना. ते दाखव, ते दाखव माझ्या प्रिय.
चला त्याला आता लगेच मंदिरात, मारुती मंदिरात पाया पडायला घेऊन जा त्याला.
मारुती मंदिरात.
मग काय. <laughs>
श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात. ए, धर हा फुगा, धर. ए, फुगा. तू इकडे आण, धर माझ्या. सोड. अरे
गोड्या तू जाऊ नको दादा.
अहो, आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात नेतोय.
लात मारेल मांडेल बरं का पार.
चाबूक दे रे, चाबूक.
अरे त्याला चापकाना नका मारू.
मारू नको, मारू मारू नको.
अरे तुम्हाला कुठं वडीत नेल तो?
मला गोड्याची लात मारेल. काव काव
अरे चिखल आहे तिकडे, चिखल.
आम्ही तुला ते घेऊन देऊ. पकडून लढणं, गोल्या. लढणं. जा. अरे आता काय काम करणार? वड ना.
व-
ओय, चांगलं होतं. ओय. मागून कोणीतरी उचला ना. अरे, ओय, अरे, मागून उचला. चलो.
बाई तिला तिथे बांधून टाकी तिला हल झाली.
आता बांधून टाका रे, आता बांधून टाका.
ए आता बाद झाली. भाऊ बांध.
आता पूजा मगा केली होती, नंतर करील ना आता.
बांध आता तिची बांध. ए तिला बांध आता.
अ, पूजा कर ना.
अरे मगा केली होती ना, आता करील ना थोड्या.
नाही ना, आता करा.
तिला बांध आता भाऊ बांध.
थांबा. थांब ना, तिला पाणी पिऊन दे, तिथं धगधग होऊ राहिली.
तुम्ही दमावलं काय तिला जास्त?
अरे आता अरे बा. बापरे बाप.
काय?
नका काढवर देऊ का सगळं? काय देऊ का?
बस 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 बस, तिचे नका हाल करू.
अरे इकडून पकडा. अरे अरे इकडून पकड ना. अरे पकड ना.
अरे ते काय म्हणलं, सदाव घेते का येड्याला बाहेर? काय आहे?
अरे तो बैल नाही तो, ती कारवड आहे. तो बैल असला तर तिला बसवायचं राहत.
याला याला काय झालं? हा का नाही आला? हा त्या मारा तिकडे.
चला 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 चला, एक एक मिरवणूक काढून आणू.
नाही नाही, मारून टाका आता. पप्पा मारला आता बैल गोडे लात मार.
बांधून टाका, बांधून टाका, बांधून टाका.
टाक बाजू.